काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणा पावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सहा वर्षांची वेणा देवघरात बसून रामरक्षा स्तोत्र म्हणत होती. कुणाला न सांगता, न कळू देता वेणा सहा वर्षांची झाली होती. ती सहा वर्षांची कशी झाली हे तिचे तिलासुद्धा कळले नाही. सटवाई, बिटबाई, उष्टावणादी तिचे सारे विधी संस्कार राधिकाबाईंनी मोठ्या वात्सल्याने पार पाडले. वेणाबाईच्या विकासाच्या या स्थूल मापपट्ट्या मात्र ती हळूहळू मोठी होत होती हे सांगून जात होत्या. तिचे बोबडे बोल मात्र शुद्ध उच्चारात केव्हा अन कसे विलीन झाले हे कुणालाच कळले नाही. वेणा अगदी लहानपणापासूनच सात्विक, सोज्वळ अन सोशिक. सत्वगुणाची सारी लक्षणं जणू तिच्या आश्रयाने वाढत होती. बालहट्ट हा शब्दप्रयोग तिच्या लेखी अपवादात्मक होता. बालवयात तिला आलेली समज पाहून कित्येकदा गोपजीपंत संचित होत. वेणाबाईच्या घरात रामोपासना परंपरेने चालत आलेली होती, त्यामुळे रामभक्तीचे संस्कार तिच्यावर बालपणीच झाले होते. वडील पूजेला बसले म्हणजे बालयोगिनी वेणा शांतपणे देवाजवळ बसून राही. त्यावेळी कुणीही हाक मारू नये असे तिला वाटे. विशेषतः आरती सुरू झाली म्हणजे छोटी वेणा एवढी तल्लीन होत असे की तिच्या त्या स्वाभाविक बालसुलभ निरागस ईश्वरप्रीतीचे सर्वांना कौतुक वाटे. या भक्तिभावात्मक संस्कारामुळे तिचे अंतःकरण अत्यंत कोमल बनत होते. तिचे प्रासादिक व्यक्तिमत्व या उदात्तशा संस्कारांनी उजळून निघत होते. बरोबरीच्या मुली फुलपाखरामागे धावू लागल्या म्हणजे वेणाने त्यांना थांबवावे. फुलपाखराचे सौंदर्य दुरून न्याहाळावे, त्याला हातात धरल्याने पंख तुटेल, त्याला वेदना होतील, असा एखाद्या प्रौढ तत्त्ववेत्त्याप्रमाणे वेणाने त्या मुलींना उपदेश करावा.
वेणाचे हे वेगळेपण, तिच्या अंतःकरणाची अत्यंत मृदुता इतर मुलींच्याही लक्षात येई. या सर्व मुली तिच्याबद्दल आदरभाव बाळगून असत. रामकथा हा तर वेणाचा अगदी आवडता, जिव्हाळ्याचा विषय. रामायणातील त्याच त्याच गोष्टी ती आईवडिलांना व शेजाऱ्यापाजाऱ्यांना पुन्हा पुन्हा सांगण्यास भाग पाडत असे. अगं वेणे, ती गोष्ट आता शिळी झाली, असे कुणी म्हटले तर वेणा म्हणत असे, आकाशात रोज तारे उगवतात, मग ते आपल्याला शिळे वाटतात का? रामकथा मला सर्वकाळ ताजीच वाटते, आकाशातल्या त्या ताऱ्यांसारखी. सहा वर्षांच्या मुलीच्या तोंडी ही प्रश्नोत्तरे ऐकली म्हणजे गोपजीपंत आणि राधिकाबाई या दोघांची मती गुंग होत असे. आणि वेणाच्या शंका म्हणजे, आई, माणूस मरतो म्हणजे नेमके काय होते? बाबा, मृत्यूनंतर माणसाचे काय होते? राम देव होता, मग त्याला कसे काय मरण आले? हनुमान भक्त असूनही तो कसा चिरंजीव झाला? मारुतीच्या पाठीवर बसून ध्रुवताऱ्यावर गेले तर तेथे ध्रुव भेटेल का? समाधी लागते म्हणजे काय होते? असे एक ना अनेक प्रश्न विचारून ती आईवडिलांना भंडावून सोडी. तिच्या प्रश्नात नुसती बुद्धिमत्तेची धार नव्हती, तर सत्यान्वेषणाची तळमळ होती. तिच्या प्रश्नात केवळ जिज्ञासेचा ओलावा नव्हता, तर सत्याच्या अनुसरणासाठी लागणारा धैर्याचा सागर होता. मोकळ्या वेळाच्या विपुलतेतून हे प्रश्न उपस्थित केले गेलेले नव्हते. या प्रश्नांच्या उत्तरावाचून तिने अंतरंगीचे समाधान काहीसे गमावले होते. ईश्वरप्राप्तीची ओढ हा तिचा स्वाभाविक पिंड होता. त्यासाठी आवश्यक असलेले प्रेमळ अन कोमल अंतःकरण भगवंतांनी तिला प्रदान केले होते. रामरक्षा, शिवमहिमा, शंकराचार्यांची काही स्तोत्रे, विष्णुसहस्त्रनाम हे सारे तिने केवळ श्रवणानेच पाठ केले होते. या स्तोत्रांचे अर्थ तिने तिचे श्रद्धास्थान असलेल्या पिताजींकडून समजावून घेतले होते. वेणाच्या मुखातून अत्यंत मंजूळ स्वरात रामरक्षा ऐकण्यासाठी कित्येकदा शेजारपाजारचे लोक गोळा होत. तिच्या स्वरात एक मोहिनी होती, एक जादू होती. हे सारे गाताना, म्हणताना तिला आत्मविस्मृती होत असे. वेणाच्या या सद्गुणाचे संवर्धन व्हावे, तिचे व्यक्तिमत्त्व उजळावे, तिच्या प्रज्ञेचा प्रकाश सर्वत्र पसरावा असे गोपजीपंतांना मनापासून वाटे. म्हणून वेणाच्या शिक्षणाची त्यांनी स्वतंत्र व्यवस्था केली. तिला साक्षर करावयाचे त्यांनी ठरविले. त्यानुसार त्यांच्या घराजवळचेच एक पत्की नावाचे आचार्य घरी येऊन तिला शिकवू लागले. वेणा मुळाक्षरे गिरवू लागली. हळूहळू तिला अक्षरओळख होऊ लागली.
पत्की गुरुजी वर्षभर घरी येऊन वेणाला शिकवत होते. वेणा मनापासून अध्ययन करी. गुरुजी येण्यापूर्वीच तिने गुरुजींसाठी मृगाजीन मांडून ठेवावे. शेजारी वाटीत सुंठेची गोळी किंवा ज्येष्ठमधाची भुकटी अन पिण्याच्या पाण्याचा तांब्या ठेवावा. दारात उभे राहून तिने गुरुजींची वाट पाहावी. गुरुजी येताच तिने धावत धावत जाऊन त्यांच्या हातातील पोथ्या घेऊन त्यांचे हाताचे बोट धरून त्यांच्यासह अभ्यासिकेत जावे. निरनिराळे बोरू, मूस, शाई, कागद हे सारे साहित्य तिने कपाटातून काढावे अन लगेच प्रसन्न चेहऱ्यानी गुरुजींजवळ बसावे. तिच्या लाघवी अन आर्जवी स्वभावामुळे गुरुजींनी वेळेचे भान विसरावे. तासनतास त्यांनी तिला शिकवावे. गुरुजी जाण्यासाठी निघाले की वेणाने लाडिकपणे त्यांचे मनगट पकडून, "आजोबा, आज रामायणातील गोष्ट राहिली" असे म्हणावे व हसावे. गुरुजींनाही जणू तेच हवे असावे. अगदी हातवारे करून, चेहऱ्यावर वेगवेगळे हावभाव आणून कथेतील पात्रेच त्यांनी वेणासमोर उभी करावीत. अधूनमधून गुरुजी म्हणत. "हे बघ वेणा, एकनाथांचे भागवत आणि भावार्थ रामायण हे दोन ग्रंथ तुला वाचायला आले म्हणजे माझ्या श्रमांचे सार्थक झाले असे मी समजेन. तुम्ही बाबांकडून या पोथ्या मला मिळवून द्याल का? " हा प्रश्न विचारताना सारी अधीरता तिच्या डोळ्यात केंद्रित होई. "हो, का नाही? अवश्य मिळवून देईन. " गुरुजींच्या मुखातील हे वाक्य ऐकताच वेणा आनंदाने नाचू लागे. गुरुजींचे ऋण कसे फेडावे हा कृतज्ञतेचा विचारही त्या बालमनात येऊन जाई. हे असे नेहमीच चाले. असो. साधकहो, लग्न करूच नये असे परमपूज्य श्री वेण्णास्वामींना अगदी मनापासून वाटत होते. परंतु दहा वर्षांच्या वेणास्वामींना तत्कालीन समाजरीतीनुसार लग्नाला उभे राहणे भागच होते. त्यांच्या विवाह समारंभाचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.